हे गाईज, गुड मॉर्निंग आणि welcome back to my new video. आणि आता मी चाललोय ते वेंगुर्ल्याला माझ्या मावशीच्या घरी. आणि आता आम्ही पहिली जाणार आहे ते साखळीला. इथून जस्ट 30 किलोमीटर आहे. आणि त्यानंतर मी, मामा बी बरोबर सगळे जाणार आहे वेंगुर्ल्याला आणि आज फुल एन्जॉय करणार आहे. तो गायज, आम्ही फायनली पोचलेलो आहे साखळीला माझ्या मामाच्या घरी. आणि हे मामाचं घर आहे आणि इकडं थोडीशी झाडं आहे बघा. आणि हे आंब्याचं पण आहे. आणि इकडं सगळ्या इकडं आहे बघा, ह्या कुंड्या ठेवलेल्या आहे, तुम्ही बघू शकता इकडं. तो गायज, तुम्ही इकडून बघू शकता हा व्ह्यू. आणि हे चढावावर घर आहे, तुम्ही बघू शकता इकडं हा पूर्ण चढाव आहे. तो गायज, आम्ही आता जात आहे आणि हा हायवे आहे, वेंगुर्ला हायवे. आणि ही बघा, ही अर्षदा आहे आणि इकडं फोटो मारत आहे बघा. आणि इकडं तुम्ही बघू शकता सगळं इकडं शेती आहे बघा. हायवे एकदम मस्त आहे, 4 लेन आहे हायवे आहे हा. तुम्हाला नंतर भेटतो. तो गायज, आता आम्हाला जाताना मध्ये भेटलेलं आहे ते मिरवणुकीचे लोक आहे. हे बघा, हे सगळे इकडून जात आहे. आणि आम्हाला खूप वेळ झाला, आम्ही इथंच राहिलेले आहे. थोडा ब्लॉक आहे, सुटत नाही गाड्या. गाईज, तुम्ही इकडे बघू शकता, इकडं देवीचा उत्सवची मिरवणूक आहे. हे बघा. तो गायज, आम्ही पोचलेलो आहे आता मळेवाड जंक्शन. आणि तो गायज, आता आम्ही आता चहा प्यायला आलेलो आहे आणि इथं मळेवाड जंक्शनमध्ये इथंच आहे. सो आम्ही आता जात आहे चहा प्यायला. So let's go. तो गाईज, तुम्ही इकडे बघू शकता, इथं गरम गरम भजी, वडापाव.
आणि आता मी घेत आहे ते वडापाव आणि चहा. काय तुम्ही आता घेतलेला आहे वडापाव, हा बघा, आणि चहा पण घेतलेला आहे हा बघा. तो काय आता चहा पिऊन आम्ही परत चाललोय. आणि ही बघा आम्ही इथं गाडी पार्क केलेली आणि आता मी चाललोय. तर ही बघा, ही आहे माझी मावशी.
ही आमची मावशी.
हे बघा आता आमच्याकडे येत आहे.
मातशी हर्षदा थोडा वेळ पळय.
तो गाईज आम्ही फायनली पोचलेलो आहे वेंगुर्ला. आणि हे बघा समोर दिसतंय ते माझ्या मावशीचं घर आहे. आणि इकडं त्यांच्यानी केळंबे लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही त्यांची गाडी आहे. आणि आम्ही ही गाडी बघा ही इकडं पार्क करत आहे. अंदो अंदो अंदो. तो गाईज आम्ही फायनली पोचलेलो आहे. आणि हे बघा हे मावशीचं घर आहे माझ्या. आणि इकडे सगळं बाजूला सगळं कुरागळ आहे. आणि इकडं थोडे केळंबे पण लावलेले आहे. आणि बघा आम्ही इकडे गाडी पार्क केलेली आहे. So let's go. हे बघा हे इकडं माकड आहे बघ, किती किती जण बघा इथं धावले बघा. बघा बघ आवाज कसे करतात ते तिकडं. हा बघा, हे बघा कसे उड्या मारत आहे ते तिकडं. सो गायस मी तुम्हाला नंतर भेटतो, बाय. बघा हे हा एक कुत्रा आहे त्यांचा, आणि इकडे एक आहे. हा बघा, हा बघा, हा कसा आहे करतो तो.
तो काय आता जेवणाला आहे ते भात, आमटी, चपाती, पापड आणि कोबीची भाजी. आणि आता मी जेवून घेतो. बाय.
तो गाईज जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.